Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
केज तालुक्यातील बनसारोळा येथील संतश्रेष्ठ सावता महाराज मंदिर स्थापना दिनानिमित्त एकतीस मार्च ते सात एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे गाथा पारायण, भजन आणि कीर्तन हे सर्व धार्मिक कार्यक्रम आठ दिवस महिलाच करणार असल्याने या सोहळ्याबाबत परिसरामध्ये उत्सुकता वाढली आहे. धार्मिक सोहळ्याबाबत अधिक माहिती देताना मंडळाचे सदस्य आणि पत्रकार बापूसाहेब गोरे आणि दत्ता गोरे यांनी सांगितले की श्री संतश्रेष्ठ सावता महाराज भक्तगण बनसारोळा हे मंडळ गेली पंधरा वर्षांपासून दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करीत आहेत. यावर्षी दिनांक एकतीस मार्च पासून प्रथमच मंडळाच्या वतीने राज्यातील विविध जिल्ह्यातील प्रसिद्ध महिला कीर्तनकारांना निमंत्रित करण्यात आले आहे. सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तास महिला कीर्तनकारांच्या कीर्तनरूपी सेवा देणार असून भाविकांना भक्तिरसाची चव चाखायला मिळणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषाबाबत श्री गोरे म्हणाले की दिनांक एकतीस मार्च पासून दिनांक सहा एप्रिल पर्यंत दररोज सकाळी नऊ ते अकरा या वेळेत आळंदी येथील हरिभक्त पारायण भागवताचार्य सौ मीराताई शिंदे या ज्ञानेश्वरी वाचन करणार आहेत आणि याच दिवशी रात्री बार्शी येथील हरिभक्त पारायण कुमारी वैभवीताई साखरे यांच्या मधुर कीर्तनाने सोहळ्याची सुरुवात होणार आहे. सोमवार एक एप्रिल रोजी हरिभक्त पारायण सौ शीतलताई सुरनर, कळगाव उदगीर. दिनांक दोन एप्रिल रोजी हरिभक्त पारायण सौ सोनालीताई नाईक, शेवगाव अहमदनगर. दिनांक तीन एप्रिल हरिभक्त पारायण सौ योगिताताई देवकर, पैठण औरंगाबाद. दिनांक चार एप्रिल हरिभक्त पारायण सौ कावेरीताई घुमरे, नाशिक. दिनांक पाच एप्रिल हरिभक्त पारायण सौ आशाताई राऊत, लातूर. दिनांक सहा एप्रिल हरिभक्त पारायण सौ संगीताताई कोरडे, माजलगाव. आणि दिनांक सात एप्रिल रोजी श्रीरामपुराच्या कुमारी आरतीताई शिंदे यांच्या भावपूर्ण काल्याच्या कीर्तनाचे सोहळ्याची सांगता होणार आहे. कीर्तन हा महाराष्ट्रीय संस्कृतीचा अमूल्य ठेवा. भागवत धर्माची ध्वजा फडकविणाऱ्या या कीर्तन सोहळ्याचा भाविक भक्तांनी आनंद घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.